नमस्कार, मी ॲडव्होकेट संतोष बाराते, ॲग्रोनेक्स्ट मानवत. आज आपल्याकडे कंकाळ सर आलेले आहेत आणि उत्तमराव घनगाव यांच्या शेतामध्ये कापसाच्या गळफांदीच्या संदर्भात ते मार्गदर्शन करणार आहेत. तर आपण मी कंकाळ सरला विनंती करतो की तुम्ही कशा पद्धतीनं गळफांदी ओळखायची आणि कशा पद्धतीने ती कट करायची, जेणेकरून त्याचे फायदे काय हे आपल्याला कंकाळ सर सांगतील. तर तत्पूर्वी आपण गळफांदी कशी ओळखायची आणि ती कट कशी करायची ते सांगू.
नमस्कार मित्रांनो, मी Datta Kankal माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकऱ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, गळफांदी आपल्या कापसामध्ये सत्तर टक्के अन्नद्रव्य खात असते आणि जर आपण गळफांदी कट केली तर जे सत्तर टक्के वाया जाणारं जे आहे ते आपल्या पिकाला मिळतं. म्हणून आपल्या कापसामध्ये पन्नास ते दीडशेपर्यंत बोंड लागतात. हे बोंड जास्त लागायचे, ती फळफांदी कशी ओळखायची आपण थोडक्यात पाहूया. आता बघा, या इकडे सर, अलीकडे जरासं जवळून घ्या.
जवळ पुढे
हम्म. बघा, हे झाड आहे, या झाडामध्ये जी गळफांदी असते ती गळफांदी ही वक्र आकाराची असते आणि ही या झाडासोबत कॉम्पिटिशन करते.
हं, हं, हं.
बघा, हे झाड आहे, या झाडासोबत ही कॉम्पिटिशन करायली.
बरोबर, राईट.
आता या गळफांदीला एकही एकच पात लागते पहिल्याला, हे एक पात लागते.
हं. बरोबर.
आपल्याला वाटते की हे काय आहे, पात्याची फांदी आहे.
कशाला तोडायची? हं.
हा, हे कशाला तोडायची?
बरोबर.
ही फांदी कट करायची. कशी कट करायची बघा, कट करताना ही एक इंच बाजूला ठेवायची, बरोबर आहे.
आकार. हं. राईट.
म्हणजे एक इंच कट केल्यामुळं इकडे जखम होत नाही.
इकडे इकडे अशी
आणि बघा, या फांदीला किती पाते येतं, एक दोन तीन फांदे आहेत, बरोबर आहे.
बस.
आता दुसरी गोष्ट, वाढाली किती, ही याच्यापेक्षा जास्त वाढाली.
आणि वाढायली तर किती व्यवस्थित, याच्यापेक्षा मोठी.
म्हणजे याचा अर्थ काय की याचं अन्नद्रव्य जेवढं खायली तेवढंच ही अन्नद्रव्य खायली, बरोबर आहे.
बरोबर, अगदी
आता ही फळ फांदी कट केली आपण तर काय होणार, यानं उचललेलं जेवढं अन्नद्रव्य आहे हे कोणाला मिळणार, या याला मिळणार.
बरोबर. याला मिळणार, याला मिळणार
आता बघा, ही काय आहे, फळफांदी.
फळफांदी.
ही फळफांदी कशी राहते, सरळ येते.
हो, बरोबर, सरळ येते. आणि हा
गळफांदी कशी आहे बघा, ही बघा, ही गळफांदी बघा, ही ही गळफांदी कशी आहे, नाही वाकडी आहे
हो हो सरळ आहे. हम्म, हम्म.
वाकडी आहे हे, असा आकार घेते ती,
बघा. हा,
हो,
सरळ नाही येत.
आता ही बघा, दोन्ही मधला फरक बघा.
बरोबर.
आता ही जी आहे ही फळफांदी, हिला फळ किती फळ लागलेत, एक दोन तीन चार फळ लागलेत, बरोबर आहे.
हम्म. लक्ष दे. बरोबर
आता ही ही जी फळफांदी आहे, तुम्हाला काय म्हटलं मी, फक्त एकच पात लागते पहिल्यांदा. बघा, सुरुवातीला एकच पात लागलं.
बरोबर बरोबर, करेक्ट.
ही तुमची गळफांदी आहे, ही काय करायची, चार बोट अंतरावरून कट करायची, साल पडू द्यायची नाही, कटर चांगलं घ्यायचं, नाही तर काय होते, इथं जखम लागली, इथं बुरशी जडते.
बर, अच्छा, बर, हे जखम लाग. बरोबर
बघा, या फळफांदीला किती फळ येतं, एकच येतं. म्हणजे हे दोन जर तुम्ही काढले त्याचा सगळ्यात मोठा फायदा काय की सगळ्यात जास्त जर थ्रिप्स असतील त्याच्यावर असते. बघा हे बघा, याच्यावर थ्रिप्स सगळ्यात जास्त आहेत.
हम्म
बरोबर.
या पानावर वर उंचावर बघा थ्रिप्सची संख्या आहे का, नाही.
नाही नाही, जास्त जास्त आहे.
या फळपांदीवर किती किती थ्रिप्स येतं, सर्वात जास्त आहेत.
बरोबर
म्हणजे आपण काय करायलो, ज्या बिनकामाच्या गोष्टी आहेत त्या ठेवायलो, कामाच्या गोष्टी आपण घरात घरात पाळायलो.
म्हणजे शत्रूला घरातच पाळायलो सांगायचं म्हणजे.
तर ह्या गोष्टी जर केल्या तुम्ही तर तुमचं उत्पादन तीस क्विंटल निघतं साहेब एकरी.
अच्छा.
आम्ही या गोष्टीवर तीस क्विंटल उत्पादन काढलेले आहे, पण एकही तुमची फळफांदी ठेवू नका.
अच्छा. बर.
सगळ्या गळफांद्या काढून टाका, फळफांद्या तेवढ्या ठेवा.
ठीक.
दुसरी गोष्ट आता बघा, हे झालं, त्याच्यानंतर हे पान आहे बघा, याचं काहीच काम नाही.
हं. हां. बरोबर.
हे जे पान आहे हे सुद्धा अन्नद्रव्य खाते.
बरोबर.
आता हे पान अन्नद्रव्य असल्यामुळं या पानाने अन्नद्रव्य खाल्ल्यामुळे हे इकडचं अन्नद्रव्य हे करत नाही.
कमी होते.
आता हे बघा, या अन्नद्रव्य या झाडाला पुरवते हे पान, पण हे पान काहीच कामाचं नाही, हे पान कट करा.
बरोबर. बरोबर. बरोबर.
त्यानंतर बघा, आपली जी मावा थ्रिप्स तुडतुडे असतील ते हे याच पानावर जास्त असतात बघा, आहेत का?
हं, हं. हं. हो, राईट.
का? कारण ही जे बारा इंच जे अंतर आहे तेवढंच ते थ्रिप्स उडू शकते.
बरोबर.
बारा इंचच्या वरच्या पाना आहेत का बघा?
नाही, याच्यावर नाही आहे.
नाहीत. म्हणजे काय, तुम्हाला काय करायचंय, हे खालचे सर्व गळफांद्या ह्या बिनकामाच्या काढून टाकायच्या, फवारणी सुद्धा करायची गरज नाही तुम्हाला.
बरोबर बरोबर.
हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.
हे सगळं थ्रिप्स वगैरे होण्याचं
अगदी. हो ना, हो ना, हो ना, हो ना.
हा, म्हणजे सगळ्या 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 रोगाचं मूळ हे
कारण हेच आहे. हा, गळ
मूळ मूळ हे
ही
गळफांदी.
गळफांदी.
गळफांदी आहे.
अच्छा,
कारण जे कवळे पानं राहणार, ही जास्त अन्नद्रव्य उचलणार, मोहण्याचं अन्नद्रव्य जास्त असल्यामुळे याच्यावर थ्रिप्स राहणार.
बरोबर बरोबर.
पुन्हा ही खालच्या बाजूला आहे.
बरोबर.
पुन्हा ही कॉम्पिटिशन कशी करते माहिती आहे का?
हं.
डायरेक्ट अशी झाडाच्या साईडनं वाढण्याचे काम करते.
साईडने वाढ.
बरोबर.
आता या झाडावर तुम्ही किती फळं आहेत सध्या? एक दोन तीन चार पाच, चार चार झालं, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ दहा फांद्या आहेत. तर चाळीस याच्यावर आपण धरूया.
बरोबर. बरोबर.
हेच झाड तुम्ही आता आणखीन एका महिन्यानं पाहायचं, ते चाळीसच्या ऐंशी बोंड होतील तुम्हाला.
येस.
हे जे आहेत का नाही, हे बोंड वाढायला बघा.
हो ना, हो ना.
या बोंडाला वाढण्यासाठी आपल्याला गळफांदी काढणं गरजेचं आहे.
राईट.
ओके.
तर हे होते कंकाळ सर. तर सर्व शेतकरी मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे की शेती जो का कापूस करतो तो आपण तुमचं क्षेत्र कमी करा, पण तुम्ही गळफांदी काढणं ही आवश्यकच आहे. जर तुम्ही गळफांदी काढली नाही तर तुम्हाला जे काय तुम्हाला उत्पन्न अपेक्षित आहे ते उत्पन्न भेटणार नाही. सरनं सांगितल्याप्रमाणे एकरी तीस क्विंटल पस्तोर सुद्धा आपण उत्पन्न काढलेलं आहे आणि तुम्ही पण काढू शकता. तर हा व्हिडिओ बघून आपण गळफांदी काढावी. जर कोणाला काही शंका असतील तर आमच्या आमच्याशी कॉन्टॅक्ट करावा. आमचा नंबर आहे त्र्याऐंशी एकोणऐंशी एकोणनव्वद एकोणनव्वद शहाऐंशी. सर, तुमचा नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस पंचावन्न सत्याहत्तर शहाण्णव हा मोबाईल नंबर आहे. काही वाटलं तर एस एम एस करा, फोन करा, तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळेल.
नमस्कार.
So thank you, wish you wealth.
आता.